नमस्कार, मी स्वराज आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आज छोटंसं एक फूल करणार आहे. त्याबद्दल काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. एक छोटासा कप, कात्री, रंगीत पेपर, घोटू कागद आणि डिंक किंवा फेविकॉल. आता आपण फुलांच्या पाकळ्या करून घेऊया. अशा आकाराच्या पाकळ्या कापून घेणार आहोत. फुलाच्या मध्ये चिटकवायला कागद कापू. आता आपण फुलाचे साहित्य सगळे चिटक चिटकवून घेणार आहे. आपलं फूल तयार झाले, फक्त त्याला कांडी लावायची राहिली आहे. आपण आता हिरव्या कागदाची काडी तयार करून घेऊ. चला तर आता पाहूया. आता आपण ह्या पुंगळीला चिटकून घेऊया. ही पुंगळी तयार झालेली आहे. आता मी तिला चिटकून घेणार आहे. आता आपलं फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला छोटीशी कुंडी लावायची राहिली आहे. आता आपले फूल तयार झालेले आहे. धन्यवाद. मी केलेलं फूल कसं आहे? चांगलं आहे ना? मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.